काय चालू आहे पिल्लू? काय खात आहे तू? काय खात आहे पिल्लू? खात आहे पोमोग्रोनेट म्हणजेच अनार. आज तिची खूप दिवसानंतर ते तिला खेळता खेळता हे दिसलं आणि त्याने ती खात आहे. हो ना बाळा? काय पिल्लू, तुला आवडते खायला? आवडते? खाली पडत आहे, अर्ध खाली पडत आहे. आणखी एक गोष्ट, पिल्लू आता या खेळण्यांसोबत खेळत होती आणि ही जी खेळणी आहेत, ही एक आणि ही एक. माझी पिल्लू खूप खेळते या खेळण्यांसोबत. हो ना पिल्लू, तुला खूप आवडते ना या खेळण्यांसोबत खेळायला? हे हे आणखी हे जे की धुतलेलं नाही आहे म्हणून मी लांब ठेवते हे. आणखी सगळ्यात फेवरेट माझ्या पिल्लूचं हे, सो क्यूट. आणि याचं तोंडच खाते माझी पिल्लू. आणि मला हे सतत धुवावं लागतं. आता पावसाळा चालू आहे तर धुता येत नाही म्हणून मी तिला कमी खेळायला देते हे. आणि हा लॉयन आहे. आणि हे जे सगळे चारही खेळणे आहेत ना, हे पिल्लूच्या मावशीने म्हणजे रेखा मावशीने दिलेले आहेत. हो ना पिल्लू, रेखा मावशीने दिले ना हे? रेखा मावशीला thank you म्हण. Thank you, thank you रेखा मावशी. तुझ्यासाठी फोर फोर खेळणे आणले तिने. हे आहे चावचाव करण्याचा, जे की खेळ आता सध्या सिलिकॉन बेस आहे, धुतलेलं नाही म्हणून लांब ठेवते. आणि पिल्लू मस्त त्याच्यासोबत खेळते. बघा, तिला जवळच पाहिजे. तिने मी इथे ठेवलं होतं, तिनं जवळ घेतले. <laughs> तिला खूप आवडते. Thank you Rekha, thank you so much. आणि माझी आई सतत म्हणते, हे खेळणे असेच ठेवशील, रेखा मावशीच्या बाळाला द्यायच्या कामात पडते, अशी म्हणते माझी आई सतत. आणि चला आता स्वयंपाकाला सुरुवात करूया थोडंफार.
ते नाही खाऊ बाळा, ते नाही खाऊ, हे घे.
काय खाताय पिल्लू तू? बघा, हे दिलं टाकून इथे आणि हे घेतलं. सोड सोड. हे बघा काय खायचं ना काय नुसतं कावरू.
हम्म.
हे बघा बघा, परत घेतलं. अशाकडे तर इतकं लक्ष असते ना, जे नाही खायला पाहिजे ते तर इतकं खाते ना, हे ते हातात घेऊन डायरेक्ट तोंडामध्ये जाते. असंच असते छोट्या बेबीचं. बघा बघा बघा, परत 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 चालू आहे. बघा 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 बघा. आ हा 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 हा. नाही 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 नाही. <laughs> हम्म. चाव चाव करायचं बाबड्या, चाव चाव करायचं. चला स्वयंपाकाला सुरुवात करूया. चला पिल्लूच्या कपड्यांची दोरी घरामध्ये बांधलेली आहे फॅनखाली, कारण कपडे काही वाळत नाही आहे, भरपूर पाणी चालू आहे म्हणून. आणखी एक गोष्ट दाखवायची आहे मला तुम्हाला, ही बघा, थांबा डिटेलमध्ये दाखवा. श्रीराम जन्मभूमी मंदिर हे जे आहे ना आपलं अयोध्याचं जे राम मंदिर बनलेलं आहे त्याचं हे आहे, पूर्ण त्याच्यावरती कोरलेलं आहे. आणि हे जी मशीन आहे इलेक्ट्रिक, ही आहे कापूर जाळण्याची मशीन. हे बघा, मी याच्यामध्ये जाळलेला सुद्धा आहे आधी. आणि ही कापूर जाळण्याची मशीन आहे आणि याला चौकोन असं राम मंदिराच्या आकाराचं कोरलेलं आहे. आणि या मशीनचा फायदा असा की याच्यामध्ये जो आपण कापूर टाकतो हा कापूर छान असा मेल्ट होते. आता बघा, मी सध्याच लावली ना, ऑन केली ना, म्हणून तो गरम व्हायची अजून ती वाटी. आणि गरम झाल्यानंतर काय होते, तो पूर्ण वितळतो आणि सगळीकडे छान धुवा धुवा होतो कापूरचा, आणि जे काही जीवजंतू असतील ते मरून जातात असं म्हणतात. त्यामुळे मी आज आजच आणलं हे, ऑनलाईन बोलावलं यांनी, आणि खूप छान असं काम करत आहे ते सध्या तरी, कारण मला भरपूर अशा माशा वगैरे म्हणजे अशा पडलेल्या दिसल्या. तर यांनी मला म्हटलं की हेच लाव म्हणे आज, ते मॉर्टिन वगैरे लावायचं आज काम नाही. तर आज मॉर्टिन पण लावलं नाही, पण सध्या मी थोडंफार लावून देते, कारण की मच्छरांचं येण्याचा वेळ झालेला आहे. सो तुम्ही हे यूज करू शकता, खूप छान आहे. चला आता चला आज गोबीचे पा पराठे करण्याचा बेत आहे. तर एक शिमला मिर्च घेतली आहे, जी की मी धुवून घेतलेली आहे, ती पण आपल्याला याच्यामध्ये टाकायची. आपल्याला हे सगळं काही सामान मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे बारीक. आणि हे जे गो गोबीचं फूल आहे, पत्ता गोबीचं, हे मी पूर्ण उघडून घेतलेलं आहे आणि ते स्वच्छ असं धुवून घ्यायचं. एक एक पार्ट उघडून घेतलं मी, हे पान पान उघडून घेतलं त्याचं, ह्याच्यामध्ये टाकायचं. बघा खमंग असे गोबीचे पराठे रेडी आहेत. माझ्या भावाला खूप आवडतात गोबीचे पराठे म्हणून केले. आणि त्याला जे मी रेषा रेषा मारल्या आहेत ना गोबीच्या पराठ्यावर, त्या आवडतात आणि त्याच्यामध्ये तेल टाकायला लावतो तो. <laughs> तर तसे केले आहेत त्याचे फेवरेट. चला बघू आता तो काय म्हणते, कसे वाटले त्याला. It's okay. कसं झालं? अरे चौदा की.
सुंदर आहे, फार सुंदर,
हां,
फार सुंदर आहे, मस्त आहे.
नाश्ता केल्यानंतर अजिबात माझ्या भावाने आराम नाही केला आणि तो कूलरचं काम करायला लागला, कारण आमच्याकडचा कूलर थोडासा खराब झाला होता. तर त्याने त्याला थोडंफार समजते, तर त्याने कूलर काढला. आणि माझ्याकडचा डक कूलर आहे तर तो व्यवस्थित म्हणजे पूर्ण पॅक आहे, त्याच्या आतमधलं पूर्ण उघडूनच हे करावं लागते. आणि बघा त्याचा टप पण आतमध्ये असल्याकारणाने त्याच्यामध्ये किती धूळ साचली होती आणि किती गाळ पण होता.
आणि मग माझ्या भावाने ते पाण्याची मशीन पण पाणी फेकत नव्हते ते पण बघितलं, तर पाण्याची मशीन तर खराबच झाली होती, पण कूलर मात्र चालू झाला. आणि नंतर पाण्याची मशीन पण त्याने विकत आणली आणि ती पण लावून दिली. हे बघा, विकत आणली होती त्याने, कारण ती मशीन अजिबात चालत नव्हती. त्याने सुधारवण्याचा भरपूर प्रयत्न केला पण ती काही सुधरवली नाही, कारण त्याच्यामधला बहुतेक कोणता तरी वायर निघाला असा तो म्हणत होता. जस्ट एक आता पार्सल आलेलं आहे आणि पिल्लूसाठी मागितले आहे मी हेल्मेट. हे बघा, असं हेल्मेट आहे. खूप डोक्यावर पडते ती, खूप डोक्यावर पडते. त्याच्यासाठी खूप म्हणजे कितीही वाचवा तुम्ही, किती तिच्या सोबत राहा, आपण तिथे बसलं जरी असलो तरी ती गलंडून जाते आणि धबक्कन आणि नेमकं डोक्यावरच पडते. बाकी तिच्या शरीराला कुठेच लागत नाही, डोक्यावरच पडते. त्याच्यासाठीच मी हे हेल्मेट मागवलेलं आहे. असं ॲडजस्टेबल आहे हेल्मेट आणि छान असं जाडीचं आहे. तुम्ही बघू शकता अशी जाडी आहे त्याला छान, आणि इथे अशी जाडी आहे. हे म्हणजे असं सर्कल जरी असलं ना तरी खूप आहे. आणि इथे ॲडजस्टेबल आहे असं, आणि पूर्ण किंवा असं असं आपण ॲडजस्ट करू शकतो. आणि हे कसे आहेत छान बांधायला. आणि हे सेकंड आली आहे ही पाठीची बॅग. म्हणजे ही ना आपल्याला असं बॅग, आपण कशी बॅग देतो स्कूल बॅग बाळांना लावून हाताला, तशी अशी हातामध्ये टाकायची. आणि हे खूप छान अशी जाडीची आहे बघा, खूप जाड आहे आणि छान अशी मऊ आहे. आणि हे आहे ना आपल्या मागचा जो मेंदू असते ना त्याला कव्हर करते आणि छान असं फॅन्सी पण वाटते. आणि याची क्वालिटी मला त्याच्यापेक्षा बेटर वाटली, खूप छान आली याची क्वालिटी. आणि हे आहे मागच्या मेंदूसाठी आणि हे आहे डोक्यासाठी, असं छान असं दोन्ही आलेलं आहे. तर चला आता आपण पिल्लूला घालून बघू आणि ती कशी दिसते ते बघू. कोण आहे हे? कोण आहे? तुझं आहे, तुझं आहे ते, तुझं. बघशील मागे, मागे बघशील, मागे बघशील. गबलू, ए गबलू, ए गबलूले, ए गबलू, गबलू, भू भू गबलू. कोणाचं आहे हे? कोणाचं आहे? बघा अशा प्रकारे आहे हे. जो मागचा मेंदू असते आपला तो सेफ ठेवते. हो ना पिल्लू? कसं वाटत आहे तुला? कसं वाटत आहे? कसं वाटत आहे? स्कूल बॅग घालशील तेव्हा घालशील, आधी हीच बॅग घालायची आहे तुला, कारण सेफ आहे बाबा. हो, सेफ्टी is most important. पळपळा होते ना, असे डोक्याला राहते ते व्यवस्थित. हो, त्याचे कान लागत आहे का तुला? हे कान लागत आहे तुला? काढायचं तुला ते, काढायचं, काढायचं पिल्लू तुला.
काढायचं तुला? का बरं काढायचं? का काढायचं मा? का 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 गदू, काय झालं? हे आहे पहिलं आणि सेकंड नंबरचं घालायचं पिल्लू. आता दुसरं घालायचं. बघशील तोल जाईल तुझा. बाबा म्हण पिल्लू, बाबा पिल्लू, बाबा म्हण. हो, असं आहे हे. आणि दुसरं बघू आता. आणि दुसरं आलं आहे हे. हे बघा किती सेफ आहे. आणि मी तिला कंटिन्यू घालूनच ठेवलं ज्या दिवशी आलं त्या दिवशी. आणि ती खूपच क्यूट दिसत होती त्याच्यामध्ये. आणि हे काकूंचं घर आहे, म्हणजे आम्ही जिथे राहतो त्यांच्या घरमालकाचं घर आहे खाली. आणि त्यांच्याकडे पिल्लू खेळत होती तर मी ते लावूनच ठेवलं होतं. तर हाच होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला तुम्ही मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जर तुम्हाला हे हेल्मेट आवडलं असेल तर तुम्हीसुद्धा तुमच्या बाळासाठी मागवू शकता. तर चॅनलला असंच प्रेम देत राहा. Thank you so much all of you. Thank you.